सावंत परिवार फोडण्यासाठी मोहिते पाटलांनी सुपारी दिली. शिवसेनेच्या शिवाजीराव सावंतांचा घणाघात. सावंत परिवारातल्या चुलत्या पुतण्यामध्ये पाठिंबा सत्रावरून राजकीय वॉर. चुलता शिवाजीराव सावंतांनी पुतण्या अनिल सावंतांचं काम न करता समाधान आवताडेंचा प्रचार करण्याचे कार्यकर्त्यांना दिले आदेश. माढ्यात अपक्ष उमेदवारांच्या तर पंढरपुरात महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी स्पष्ट केली भूमिका. सावंत कुटुंब हे राज्यातील मोठं कुटुंब असून घराणं फोडण्यासाठी मोहिते पाटलांनी काहींना सुपारी दिली असल्याची घणाघाती टीका शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी केली आहे. पंढरपूर शरद पवार गटाचे उमेदवार अनिल सावंत यांनी पंढरपुरात पत्रकार परिषद घेऊन सावंत परिवार माढ्यात अभिजित पाटील यांच्या पाठीशी असल्याचं जाहीर केलं होतं. यावर प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन पुतण्या अनिल सावंतांना जोरदार प्रत्युत्तर देत सावंत परिवार हा माढ्यात रणजितसिंह शिंदेंच्याच पाठीशी असल्याचं ठामपणे सांगून पंढरपूर मंगळवेढ्यात महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांचं काम करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे आता सावंत परिवारात पाठिंबा सत्रावरून चुलत्या पुतण्यामध्ये राजकीय वॉर रंगताना पाहायला मिळतंय. शिवाजीराव सावंतांनी माढ्यात आमदार बबनराव शिंदेंचे पुत्र अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांना तर पंढरपुरात महायुतीचा उमेदवार समाधान आवताडेंच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट केलं आहे.
काल पंढरपूर या ठिकाणी अनिल सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की शिवाजीराव सावंतनी घेतलेला परवाचा जो निर्णय आहे आमदार बबनदादा शिंदे यांच्या मुलाला पाठिंबा द्यायचा, तो निर्णय त्यांचा वैयक्तिक एकट्याचा आहे आणि सावंत परिवार हा त्यांच्याबरोबर नाही. आणि मग पेपरला क्लिप पडली की सावंत परिवार हा अनिल दादांच्या बरोबर असल्यामुळं शिवाजीराव सावंत एकटे पडलेत. आणि त्यांनी जे काही पै पाहुणे त्यांचे म्हणजे पाहुणे रावळे बोलवून घेऊन ती पत्रकार परिषद घेतलेली होती. सावंत परिवार म्हणजे त्यांचे इवाई जावाई किंवा त्यांचे मेहुणे हे कोणी नसून सावंत परिवारामध्ये राजकीय फाउंडेशन शिवाजी सावंतचं मूळ 1992पासून आहे आणि राजकारणाची सुरुवात मी एकट्याने केली आणि कुठल्याही पाहुणे रावळेच्या जीवावर माझं राजकारण उभा नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगायची आवश्यकता नाही की सावंत परिवार हा पाहुणे रावळा हा सावंत परिवार कधी आहे, ज्यावेळेस नातेसंबंध जुळल्यानंतरचे पाहुणे ते राजकारणाची सुरुवात करायला त्यांची आमच्यापासून आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी कोणी काम केलेलं नाही. आणि जे त्यांनी पाहुणे रावळे तिथं बोलवले ते आम्ही असं सांगणार आहे असं बोलून नाही, काम आहे आणि आपल्याला भेटायचं चर्चा करायच्या या संदर्भात त्यांनी बोलवले. आणि मूळतः महाराष्ट्रामध्ये राजकीय घराणं सगळ्यात मोठं हे सावंत घराणं आहे जे एका ताकदीनं उभं आहे आणि ते फोडण्यासाठी अकलूजचे मोहिते पाटील यांनी रामकाका मस्के आणि श्रीमंत कोकटे या दोघांना सुपारी दिलेली आहे आणि त्या दोघांनी हा सगळा कट कारस्थान करून त्यांना एकत्र बोलवून कालची पत्रकार परिषद झालेली आहे. परंतु मी एक सांगू इच्छितो की असं जर त्यांना वाटत असेल की शिवाजी सावंत एकटा आहे, तर मी शिवाजी सावंत असं सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो. मग ते पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, माढा तालुका असेल, माळशिरस असेल, त्या तालुक्यातल्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना जे शिवाजी सावंत बरोबर पहिल्यापासून काम करतायत त्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की तुम्ही पंढरपूर तालुका आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये महायुतीचं काम करावं. माझी शिवसेना शिंदे गट असेल, उबाठा गटातले माझे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना मी विनंती आणि सूचना करतो, त्यांनी आजपासून माझ्याशी राहायचं असेल तर महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं असे मी त्यांना विनंती करतो. माढ्यामध्ये माझे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांना परवा आपण एकत्र बसून जो निर्णय घेतला तो आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित बबनराव शिंदे यांची खून आहे सफरचंद. त्या सफरचंदाच्या समोरचं बटन येत्या 20 तारखेला दाबून आपल्याला रणजित शिंदे यांना प्रचंड मताने निवडून आणायचं आहे आणि हा गुलाल आपल्या माढा तालुक्यामध्ये उधळायचा आहे. त्याच्यासाठी शिवाजी सावंत बरोबर असणे सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असेही त्यांना मी आवाहन करतो.
काल झालेल्या पंढरपूरमधील पत्रकार परिषदेत असं सांगण्यात आलंय की प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांचा वैयक्तिक निर्णय आहे, गटाचा किंवा परिवाराचा निर्णय नाही.
आपण सगळे पत्रकार त्या कार्यक्रमाला उपस्थित होतात. उपस्थित असणारे सर्व कार्यकर्त्यांची संख्या बघितली. मी एकटा असतो किंवा एकट्यानं बाईट दिली असती किंवा एकट्यानं पत्रकार परिषद घेतली असती, तो वैयक्तिक निर्णय झाला. परंतु सर्व कार्यकर्त्या देखत हजारो कार्यकर्ते बरोबर असताना सर्वांच्या समक्ष घेतलेला निर्णय हा वैयक्तिक कसा असू शकतो?
आज सगळे गावगावची लोक उपस्थित आहेत.
आज सुद्धा कालची बाईट बघून सगळे कार्यकर्ते माझ्या शेजारी आता माझ्या पाठीमागे बसलेत. माझे पाहुणे रावळे जे माझे आहेत ते माझ्या शेजारी बसलेत. त्यांना सुद्धा हा निर्णय कालच्या झालेल्या बाईटचा मान्य नाही आणि त्यामुळे कार्यकर्त्याले सर हे जर आपल्याला एकटं समजत असतील तर आपण ताकद लावून आमदार बबनदादा शिंदे यांच्या चिरंजीवाला निवडून आणू, म्हणून हे कार्यकर्ते सकाळपासून इथे येऊन बसले.
कुठं तर अनिल सावंत जे आहेत ते आपले पुतणे आहेत, त्यांनी सांगितलंय कालच्या माध्यमांमध्ये की माझे चुलते आहेत, त्यांनी विषयही मांडलाय. पण या माध्यमातून कुठं तर सावंत परिवारामध्ये कुठं तर एकजूट जी आहे ती कुठं तर थांबवण्याचा प्रयत्न होतो, राजकीय डाव आहे.
एक सांगतो की राजकारणामध्ये ज्यांनी राजकारण उभा केलं त्या राजकारण उभा करणारा जर ते मानत नसते तर कोण अनिल सावंत? तो पंढरपूर मतदारसंघात उभा आहे ना, त्याच्याशी माढा मतदारसंघाचा काय संबंध आहे?
पक्ष वेगळा, मतदारसंघ वेगळा.
पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा, त्याचा पक्ष वेगळा, आणि त्या पक्षाला मतं मागण्यासाठी जर माझा उपयोग करायचा असेल तर काय संबंध आहे? मी आज महायुतीचा शिवसेनेचा संपर्क प्रमुख आहे आणि मला जर तिकडं ह्या मतदारसंघातनं असं करा म्हणून सांगत मी ऐकणार नाही ना. मी माझी पक्षनिष्ठा का सोडू? आणि माझ्या राजकारणावरती जर त्याला वाटत असेल की त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे ते मला मानायचा नसेल तर कोण अनिल सावंत मला मी त्याला मानत नाही.
कुठं वरिष्ठ लेवलच्या राजकीय मंडळींकडून देखील हे दोही पाडण्याचं काम केलं जातं असं वाटतंय.
हे त्याला कळलं पाहिजे ना. बाहेरचे येऊन किती बिभीषणाची भूमिका बजावत आहेत, जवळचे पाहुणे रावळेच घरात फूट पडायला लागलेत, त्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे. आणि मतदारसंघात काम करत असताना आज जी त्याच्याभोवती गर्दी गोळा आहे ना, ती फक्त पैशासाठी गोळा झाली गर्दी आहे. ती मूळची खांद्याला खांदा लावून कार्यकर्ते असणार असणार नाहीतच. ते ते उद्याच्या 18 तारखेने तर दिसणार बी नाहीत.
कुठं तर तिकीट देखील त्यांना दिलं गेलंय. पंढरपूर मंगळवेढा मैत्रीपूर्ण लढत होती, शरद पवारांकडून हे तिकीट मिळलंय. कुठं तर काय तर वेगळा डाव वगैरे राजकीय काय ह्याच्यात मागं असेल असं वाटतंय आपल्याला, काय वेगळा?
घरामध्ये फूट पाडायची आहे आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातलं सावंत कुटुंब हे एक एक मोठं एवढं मोठं कुटुंब आहे की त्याला कुठेतरी फुटलं पाहिजे, ते घर दुभांगलं पाहिजे आणि त्यांची असणारी राजकीय ताकद कमी झाली पाहिजे. हा त्याच्या पाठीमागचा वरिष्ठ लोकांचा हेतू आहे. हे आपल्याला आपल्या ह्यांना कळलं पाहिजे ना, खालच्या लोकांना, आमच्या घरातल्या लोकांनाही कळलं पाहिजे.
कोण असेल या मागं असं वाटतंय आपल्याला?
काय कारण आहे नाव सांगायचं? सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कोण करतंय हे ते.